आणि त्यांनी हात बोटला लावला आणि त्याला वाचवलं पण दोन फॉरेनर होते ना त्यांनी सात ते आठ जणांना वाचवलं बर झालं ते आम्ही जर पाच मिनिट दहा मिनिटच्या नंतर बोट आली असते तर आम्ही खाली बुडालो असतो थोडे नाही का स्वतःला वाचवत वाचवत त्या बोटीला धरून धरून माझे बाबा सगळे सगळे बच्चूला एका हातावरती असं पकडलं माझ्या भावाने वगैरे आणि मग आम्ही हेल्प हेल्प करून दुसऱ्या बोटी होत्या आजूबाजूला त्यांना आवाज देत द्यायचा त्यांनी इग्नोर करत होते आणि मग आम्हाला बोललं की जॅकेट पेना मग म्हणजे आम्हाला डाऊट आलेला की आम्ही बुडणार आहे आम्हाला विश्वासच नव्हता की आम्ही वाचणार आहे आम्ही आठ जण होतो आमची फॅमिलीमधले आणि आठ जण असल्यावरती आमची तीन वाजताची तिकीट होती सॉरी ट्रेन बोट होती आ, तर आम्ही तीन वाजता बसलेलो तर चाळीस पन्नास मिनिट आम्ही बोटीमध्येच होतो त्यानंतर मग एक व्हाईट कलरची बोट आली आणि ती खूप फास्ट आलेली आणि आमच्या बोटीला जाऊन भिडली भिडल्यानंतर आम्हाला थक्का बसला तर आम्ही पडलो तिथल्या तिथेच बोटमध्ये आम्हाला असं वाटलं नॉर्मल आहे आणि मग आम्ही बघितलं तर त्या बोटी मधले लोक आहे ना एक आमच्या बोटवर पडलेला तो नाईंटी पर्सेंट गेलेलाच होता आणि एक तिथेच लटकला त्या बोटला जे त्या बोट मधला नाईंटी पर्सेंट तो पण गेला आणि आम्ही थोड्या वेळ आमची बोट छान म्हणजे चांगली चालत होती पाच मिनिट झाले मग आम्हाला ओरडायला लागले की एअर जे जॅकेट पेन जॅकेट पेन तर माझा भाऊ माझ्या साईडलाच होता तर त्यांनी जॅकेट काढले सगळ्यांना दिले घाला घाला करून ज्यांच्या पर्यंत म्हणजे त्यांनी घातले आणि आम्ही पण घातले मग तशी तशी थोडे थोड्या वेळाने बोट अशी अर्धी अर्धी बुडत बुडत अशी आडवी पडली तर मग काही लोक त्या बोटीखाली फसले आणि काही लोक वाहत चालले गेले लेडीज वगैरे होते आणि बच्चे लोक पण होते ते पण वाहत गेलेले आणि आम्ही आमच्याकडे छोटा बाळ होता आणि माझी सासूबाई आणि मी माझी आई माझे भाऊ हे प्रोग्राम करीत आलेले इथे तर मी बोलली चला आम्हाला फिरायला फिरायला घेऊन गेलेलो एलिफंटाला जायचं करून तर असा प्रकार घडलेला जे तो प्रकार घडला ना दुसऱ्या बोटचा त्यानंतर पण आम्हाला असं वाटलं की ठीक आहे म्हणजे आमची बोट चालूच होती त्यानंतर मग त्याने वरती गेले कोणी ड्रायवर जो पण आहे आणि मग आम्हाला बोललं की जॅकेट पेना मग म्हणजे आम्हाला डाऊट आलेला की आम्ही बुडणार आहे आम्हाला विश्वासच नव्हता की आम्ही वाचणार आहे ते जॅकेट मुळे आम्ही थोडं सेफ राहिलो ज्यांचे जॅकेट फ्लो मुळे उडाले ते बुड आले आणि आम्ही आम्ही थोडे आहे का स्वतःला वाचवत वाचवत त्या बोटीला धरून धरून माझे बाबा सगळे सगळे बच्चूला एका हातावरती असं पकडलं माझ्या भावाने वगैरे आणि मग आम्ही हेल्प हेल्प करून दुसऱ्या बोटी होते आजूबाजूला त्यांना आवाज देत होतो त्यांनी इग्नोर होते काही आम्ही कुर्ल्यावरून निघालेलो इथे गेट ऑफ इंडियाला एलिफंटाला जायला बस मी इथेच राहते कुर्ल्याला पण माझी फॅमिलीला प्रोग्राम करता बोलावलं होतं ना बोली तर त्यासाठी मी बोलली चला आता आहे सुट्टी तर जाऊया मग त्यानंतर आम्हाला अर्धा तास आम्ही असेच ओरडत राहिलो अर्धा पाऊन तास असेच ओढत राहिलो काही लोक तर बुडूनच गेले पण आम्ही होतो पकडूनच होतो आणि मग फटाफट दोन ते तीन बोट आले आम्हाला घ्यायला आणि ज्यांना जस वाचवता आलं त्या लोकांनी खूप हेल्प केली खोट नाही खूप हेल्प केली आणि आम्हाला वाचवण्यात आलं तर माझे माझे दोन भाऊ आणि माझी आई दुसऱ्या हॉस्पिटलला आहे आम्ही पाच जण इकडे आहे त्यांची थोडी कंडिशन डाऊन झालेली त्यांच्या तोंडामध्ये रॉकेल वगैरे गेलेलं त्या पाण्यामधलं त्यामुळे त्यांचे वीक झालेली कंडिशन लहान लहान मुलगा हा छोटा बाळ होता त्याला तो आधी फसलेला फसल्यानंतर तो फसलेला आधी मग आम्ही ओवर की शार्बिल शार्वी माझ्या त्याचं नाव शार्विल आहे बोलली याला वाचवा कसंही करून आपण गेलो तरी झाले पण त्याला कसं तरी कोणाच्या तरी हाताला लागवा म्हणजे त्या बोटवाल्यांच्या हाताला मग बोट गुड ते आमचं ते बोट आली आमच्याकडे आमच्या जवळ आली तरी आम्ही खूप प्रयत्न करून करून चढलेलो आणि बाळाला त्या होते ना जो आम्हाला वाचवण्याकरता आलेले त्यांच्या हातात दिलेले चौदा महिन्याचा आणि एक म्हणजे सात वर्षाचा मुलगा आमच्या समोरच डेथ झाली त्याची जे त्याला काढलेला आम्ही दुसऱ्या बोट मध्ये घेतलेलं पण त्याच्या पूर्ण त्याला बॅग हे नव्हती लाईफ हा लाईफ जॅकेट नव्हतं त्यामुळे त्याचा जीव नाही वाचू शकला पण दोन फॉरेनर होते ना त्यांनी सात ते आठ जणांना वाचवलं ते दोघं कपल होते ना म्हणजे ते स्वतःचा जीवाची काही न करतात ते एक कोणत्याला ते एक कोणत्याला दोघं जे सगळ्यांना वाचायची कोशिश करत होते आणि ते स्वतःही चांगले आहेत गेले ते लोक आतापर्यंत इथेच होते आणि जे वाचले ते पण आता पण जे आतापर्यंत होते इथे गेले माझ्या भावाला मी ओरडली की शार्विलला घ्या आधी त्यांनी खांद्यावर घेतलं आणि एक हात त्या बोटला लावला इथे बाळ होता आणि त्यांनी एक हात बोटला लावला आणि त्याला वाचवलं आणि मग तिथून बोट आली बर झालं ते आम्ही जर पाच मिनिट दहा मिनिटच्या नंतर बोट आली असली तर आम्ही खाली बुडालो असतो ते लक आमचं की ती बोट आम्हाला वाचवायला आली